पण एवढं मोठं त्यांनी हत्यार आमच्या पोटात घालतंय, एवढं मोठं त्यांनी षडयंत्र रचून या ठिकाणी जात पुढं करून निवडणुकीसाठी येते असं मला वाटलेलं नव्हतं. सर्वात खोटा माणूस विक्रम साहेब, सगळ्यात बोगस माणूस आहे. नाही, आता गोपीचंदला लोक स्वीकारणार नाही.
काय
मी 6 महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये नारायण राणे साहेबांच्या घरी गोपीचंद पडळकरांना विचारलं, तुम्ही जत विधानसभेला इच्छुक आहे का? त्यावेळी स्वतः गोपीचंद म्हटलं, मी अजिबात इच्छुक नाही. जत तालुक्याला खूप मोठं दुष्काळ पडलेलं होतं. माझे आजोबा एकट्याने पूर्ण तालुक्याची शेत सारा भरलेली होती. ते गोपीचंद पडळकरचं पिल्लू आहे संजय तेली. संजय तेली अजून संजय तेलीचा बापसुद्धा जन्माला आलेला नव्हता. त्यावेळी माझ्या घरात राजकारण होतं.
महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर जत तालुक्यातील 288 मतदारसंघ अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील आपल्यासोबत आहेत. पाहूया त्यांच्या संगत एक विशेष मुलाखत.
नमस्कार, thank you.
आज महाराष्ट्रामध्ये जे निवडणुका जाहीर झाल्या, पहिल्यांदा तुम्ही काय सांगाल यावर?
महाराष्ट्रामध्ये निवडणूक जाहीर झालं, महाराष्ट्रातलं जी काही विषय आहे ते वरिष्ठ लेवलला बघतील, पण जतमधलं निवडणूक आहे ना ते अतिशय संवेदनशील आहे. यावेळी जतमधले कुठलेही मेरिट न पाहता चुकीच्या माणसाला इथं उमेदवारी दिल्या गेलेली आहे, जेणेकरून त्याचं नावसुद्धा मतदार यादीत नाही आहे, त्याचा हक्कसुद्धा जतमध्ये बजावता येत नाही. अशा माणसाला जतमध्ये एवढं मोठं घटनात्मक पद असलेले विधानसभा सदस्य आमदारकीचं तो उमेदवारी खूप पार्टीनं चुकीचा निर्णय घेतलेला आहे. सर्वेमध्ये मी 1 नंबरवर होतो भारतीय जनता पक्षाचा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा माझ्या नावाची शिफारस केलेली होती, ते अनेक लोकांनी मला सांगितले. माझ्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पार्टीमध्ये प्रत्येक कार्यकर्ता अगदी बूथपासून प्रदेशपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना अति मोठ्या प्रमाणात दुःख झालेलं आहे, शिवाय फडणवीस साहेबांचे.
तुम्ही गेले 4-5 वर्ष झालं तुम्ही भारतीय जनता पार्टीची अहोरात्र मेहनत करताय. कुठं तुमच्या पक्षावर तुम्हाला अन्याय केला, असं काय नेमकं झालं की पक्षानं तुम्हाला तिकीट दिलेलं नाही? कारण काय ते जनतेला कळणे फार महत्त्वाचं आहे.
भारतीय जनता पक्षाने अजिबात मेरिट बघितलं नाही. आम्ही त्यांचे आम्हाला त्यांनी भारतीय जनता पक्षाने अंडर एस्टिमेट केला. ते ब्रिटिश पॉलिसी केली आमच्यावरती. पूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांनी गव्हर्नर पाठवायचे भारताला, लॉर्ड माउंटबॅटन, लॉर्ड डालहौसी असे असे इथं एक गव्हर्नर पाठवल्यासारखं एक उमेदवार पाठवले. जतमधले जनता त्यांना जी काही किती स्वाभिमान आहे, इथं कसं जनता संवेदनशील निवडणूक हातात घेतात या गोष्टीचा अभ्यास न करता जतमध्ये अशा प्रकारचे एक बाहेरचे उमेदवार लादलं गेलेलं आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे कुठेतरी एकतर्फी निर्णय घेऊन, असं चुकीचा निर्णय घेऊन असं जत तालुक्यामध्ये उमेदवारी दिला, असं तुम्हाला काय वाटतं?
100% मी दिल्लीत देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, सांगितलो, साहेब म्हणलं पूर्वीचे भाजपमध्ये अनेक वेळा स्थानिक कार्यकर्ते, जे बूथ लेवलचं कार्यकर्ता पक्ष स्टँड करतो, पक्षासाठी पक्षाचा प्रचार प्रसार, मोदी साहेबांच्या 10 वर्षाचं कार्यकालाचा प्रचार करतो, घरदार सोडून काम करतो, अशा माणसाला संधी द्या. आणि मी साहेब शिकलेलो आहे, प्रशासकीय मला नॉलेज आहे, मी सभापती म्हणून जिल्हा परिषदमध्ये खूप चांगलं काम केलेले आहे. माझे वडील जिल्हा परिषद सदस्य होते, काका जिल्हा परिषद सदस्य होते, माझे आजोबा जिल्हा परिषद सदस्य होते. 50 वर्ष झालं माझं कुटुंब जत तालुक्याच्या सुखदुःखात काम करत आहे. आणि 1973मध्ये जत तालुक्याला खूप मोठं दुष्काळ पडलेलं होतं. माझे आजोबा एकट्याने पूर्ण तालुक्याची शेत सारा भरलेले होते. आत्ताच नव्हे, आता गोपीचंद आता 3 महिने झाला लुडबुड करायला लागला तालुक्यामध्ये. माझं कुटुंब 50 वर्ष झालं जतच्या सुखदुःखात सहभाग आहे, राजकारण समाजकारणमध्ये सहभागी आहे. मी जनतेची सेवा करावं असं जनतेची इच्छा आहे, माझी इच्छा आहे, माझ्या जन्मभूमीमध्ये मी जनतेची सेवा करावं म्हणून. अशा वेळी जतचे मतदारीत नाव नाही, त्या माणसाला जतमध्ये मतदान हक्क स्वतः बजावता येत नाही, ते दुसऱ्यांचं मतदान का विचारतो, त्याला काय अधिकार आहे? स्वतः मतदान इथं जतमध्ये करू शकत नाही, ते इतरांचं मतदान मागायचं काय अधिकार आहे?
ज्या वेळेला जत तालुक्यामध्ये गोपीचंद पडळकर प्रवेश केले, तुमच्या बोटाला बोट धरून हाताला हात धरूनच त्यांनी जत तालुक्यामध्ये प्रवेश केला, असं कुठं तर प्रवेश केल्यानंतर असं कुठं तर तुम्हाला पाठीत खंजीर घुसले असं काय वाटते काय तुम्हाला?
आम्ही चांगला मित्र होतो. जिल्हा परिषदमध्ये सभापती झाल्यानंतर त्यांचे संबंध आला, त्यावेळी फार चांगला मित्र होतो. संपर्क आणि मित्र आला की आपण घरी बोलवतो, त्यांच्या घरी जातो. तसंच इतर कार्यक्रममध्ये सर्व सार्वजनिक ठिकाणी आपण एकत्र वाढदिवसानिमित्त इकडं तिकडं आलो. पण एवढं मोठं त्यांनी हत्यार आमच्या पोटात घालतंय, एवढं मोठं त्यांनी षडयंत्र रचून या ठिकाणी जात पुढं करून निवडणुकीसाठी येतंय असं मला वाटलेलं नव्हतं. जतमध्ये विकासाचं राजकारण आहे, जतमध्ये समाजकारणाचं राजकारण आहे, जतमध्ये इथं सार्वजनिक लोकांना घेऊन राजकारण आहे. गोपीचंद आला, निव्वळ धनगर कार्ड घेऊन पुढे आलेलं आहे आणि या ठिकाणी एवढं मोठं ढोंग केलं आहे गोपीचंदनी. आयुष्यभर कधीही विभूती लावलं नाही. या इलेक्शनमध्ये परवा 8 दिवसापूर्वी विभूती लावले आणि शिवानंद हैबतपुरे म्हणून एक लिंगायत समाजाचे एक एजंट आहे, तसलं एजंट आणायचं, आमच्या लिंगायत समाजाचं भावना दुखवायची, लिंगायत समाजाला फसवून मतं घ्यायची, असला उद्योग सुरू केलेला आहे. एकही विजन जत तालुक्यामध्ये त्यांना नाही. MIDCचं एक खोटं आश्वासन देतात, 2000 एकर म्हणतात, 2 गुंठ्याचं देखील जागा रिझर्वेशन नाही, त्याला 3D notification होतो. ज्यांचा प्रायव्हेट जमीन निघते त्यांना नोटिफिकेशन येतं, त्यांना नोटीस येतो, त्याला प्रोसिजर आहे, फंड अलोकेशन होतं आहे, बजेट प्रोव्हिजन करावं लागते. आता उदय सामंत साहेबांचा मी जाहीर सवाल आहे मला, गोपीचंद पडळकर आणि उदय सामंत साहेबांना देखील, उदय सामंत साहेब, तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये रत्नागिरीमध्ये 2000 एकरचं MIDC उपलब्ध केलेलं आहे का? आणि किती उद्योगधंदे आणले? तिथं अंबानी अदानी आलेत का?
तिथं काही शून्य कारभार असून जतसारख्या दुष्काळी ठिकाणी जतमध्ये 60 एकरची MIDC, तेही फक्त 2 टायर रिमोल्डिंग दुकान आणि एक चिलिंग प्लांट आहे. तिथं हाही ते MIDC सुधारणा करा ना. नवीन MIDC 50,000 लोकांना आपण काम देतो, ही खोटं आश्वासन देऊन मतं घ्यायची, असला उद्योगधंदा बंद करा. जी होतंय ते सत्यता विषयावर या. मी कुठलंही संविधानिक पद नसताना 25 कोटीचं मी इथं क्लस्टर केलेलं आहे बेदाण्याचे. आपण काय धिंडोरा पेटलं नाही, कुठं काय आम्ही हे उद्योग आणलं आहे ते उद्योग आणलं आहे असं काही केलं नाही. आणि उद्योग आणून काम सुरू केल्यावर प्रत्यक्ष रोजगार दिल्यावर ही भाषा करा. अजून मुलगीच ठरवलं नाही आणि लग्नपत्रिका छापायला जात आहे, असला धंदे बंद करा ना.
आता हे महायुतीचं सरकार आहे, शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि शेतकऱ्यांच्या अजिबात म्हणजे शेतकऱ्यांचा कुठलाही ना मोबदला नाही आहे. त्यावर काय सांगशील?
नाही, महायुती सरकार आणि शेतकऱ्यांना काय काम केलं आहे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आता सरकारवर बोलायचं, सरकार मागं काय केलं आहे काय नाही केलं ह्याच्याविषयी न बोलता आता 2024च्या विधानसभेबद्दल मला विचारा, त्या गोष्टी मी क्लिअरन्स देतो.
आता आपल्या जत तालुक्यामध्ये याच्या अगोदर निवडणुका बरंच झाल्या, याच्यामध्ये कधी जातीवादीचं राजकारण आजपर्यंत झालेलं नाही, ह्यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, आता गोपीचंदला लोक स्वीकारणार नाही असं पूर्ण कळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना गोपीचंद आणि सदाभाऊ खोत हे दोघांनी फसवून तिकीट आणलेलं आहे. प्रकाश शेंडगेसारखा माणूस 15 दिवसात निवडून येऊ शकतो, गोपीचंद 3 महिने झालं काम करतोय, सहज निवडून येऊ शकते, असं एक खोटी आश्वासन देऊन त्यांना फसवून ब्लॅकमेल करून ते तिथं सांगलीमध्ये पप्पू डोंगरेला उमेदवारी तिथं भरायला अर्ज भरायला लावायचं, आटपाडीत त्याच्या भावाला अर्ज भरायला लावायचं, असं 3-4 ठिकाणी अर्ज भरून ब्लॅकमेल करून किमान एक तरी ठिकाणी आमच्या पदरात पडतंय का असं ब्लॅकमेलर आहे गोपीचंद. आणि जात पुढे आणलं की जात 100% जात पुढे आणलं की मला जातीकडनं मतदान होतंय आणि काही लोक समाजकंटक आहेत, इकडून तिकडून काही थोडं मतं मिळतील असं एक बेरीज करून मला मतं मिळतील आणि मी निवडून येतो असं एक अज्युम्शन आहे.
जातीवादीचं राजकारण.
ते आमच्या जतची जनता स्वाभिमानी आहे, स्वाभिमान दाखवून देईल 100% आणि मला निवडून देतील.
आता आपल्या तालुक्यामध्ये दर इलेक्शनला फक्त फक्त पाण्याचा मुद्दा ठेवून राजकारण होतं, ह्यावर काय सांगाल?
नाही, इलेक्शनमध्ये अनेक पुढारी मागच्या वेळी विक्रम सावंत, मला निवडून द्या, 3 वर्षात जतमध्ये पाणी आणू नाही शकलो तर मी राजीनामा देईन. सर्वात खोटा माणूस विक्रम सावंत, सगळ्यात बोगस माणूस आहे. 3 वर्षाच्या काळात पाणी पण आणलं नाही आणि राजीनामा पण दिला नाही. परत शिवाय विकास पुरुष आहे, अमुक आहे तमुक आहे म्हणून आज विश्वजित कदम सांगतोय की गोपीचे आपले विक्रम सावंत भूमिपुत्र पण आहे आणि विकास पुरुष पण आहे. गोपीच्या विश्वजित कदमांना सुद्धा मला सांगायचं आहे, तुमचे विक्रम सावंत विकास पुरुष पण नाही आणि भूमिपुत्राचं त्यांनी नॅरेटिव्ह घेऊन इलेक्शन सुरुवात पण केलं नाही आणि त्याच्या खोटी जाहिरात करू नये असं मला वाटतंय.
आता सध्याला ज्या वेळेला 1958 कोटी का 57 कोटी काय तर आपल्या म्हैसाळ विस्ताराची निधी मंजूर झाली, ह्याचा श्रेय घेत कुठं तर राजकारणात चालू असं हा श्रेय जनतेलाच गेलं पाहिजे असं जनतेची चर्चा आहे. ज्या वेळेला जनतेनं आवाज उठवला आम्ही कर्नाटकमध्ये जातो नाहीतर आम्हाला पाणी द्या असं घोषणा करत प्रत्येक ठिकाणी आंदोलन झाले, बरेच ठिकाणी मोर्चा झाले, ह्याबद्दल काय म्हणजे काय सांगा तुम्ही? जनतेला श्रेय दिलं पाहिजे काय नेत्यांना श्रेय?
ही काय 5-6 महिन्यात काय दोन विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर झालेली नाही. विस्तारित म्हैसाळ योजनेला 2000 कोटी रुपये जतला याला 40 वर्षाचं या ठिकाणी संघर्ष झालेला आहे. यामध्ये जगताप साहेब आहेत, पाणी संघर्ष समिती आहे, उमदीचे आहे, आम्ही आहे, सगळे साक्षीदार आहे. या ठिकाणी काय एकट्या गोपीचंदनी काय आवाज उठवला 2000 कोटी फडणवीस साहेबांनी इम्प्रेस होऊन दिले असं काहीच नाही. जयंत पाटील साहेबांचे योगदान आहे यामध्ये.
6 TMC तालुक्याला पाणी रिझर्वेशन केल्यानंतरच बाकीचं प्रोसिजर पूर्ण झाले आणि ह्यांच्या हस्ते ते निधी मंजूर झाले असं सांगताय.
100% जयंत पाटील साहेबांचे योगदान आहे, विलासराव जगताप साहेबांचे योगदान आहे, पाणी संघर्ष समितीचे योगदान आहे, आम्ही वेळोवेळी संघर्ष केले, सगळ्यांचे योगदान आहे. यामध्ये गोपीचंदचं मात्र एकट्याचं इथं काही सहभाग नाही. विस्तारित म्हैसाळ योजनेला गोपीचंदचं झिरो सहभाग आहे असं मी 100% सांगतो आणि ते मी जस्टिफाय सुद्धा करतो.
असं काही वेळेला आपले संजय तेली असतील तुमच्यावर काही आरोप करतात की तुम्ही शपथ घेतला होता असं काय काय म्हणजे बरंच त्यांच्यामध्ये भाषणं झाले, ह्यावर तुम्हाला काय म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगू शकता?
ते गोपीचंद पडळकरचं पिल्लू आहे संजय तेली. गोपीचंद पडळकर शरद पवार साहेबांवर बोलून त्याला मोठं होतं असं वाटतंय, तसंच माझ्यावर बोलून संजय तेलीला मोठं होतं असं वाटतंय. ते त्याचे संस्कार, गोपीचंदचे संस्कार संजय तेलीवर अवलोकन झालेलं आहे. तसं ते संस्कारवादी लोक आहेत. संस्कार नसलेले कुणातरी मोठं लीडर, मी माझं लायकी आहे का आज कुणातरी मोर बोलायचं वगैरे, आमच्या लायकी तपासून बोललं पाहिजे. संजय तेली, अजून संजय तेलीचा बापसुद्धा जन्माला आलेला नव्हता त्यावेळी माझ्या घरात राजकारण होतं. 1974-75मध्ये माझे आजोबा जिल्हा परिषद सदस्य होते. माझ्यावर बोलायचं संजय तेलीला अजून पुढच्या 10 वर्ष पण अधिकार नाही, पण आधी त्यांच्या कुवत कॅपॅसिटी समजून घेऊन कुणावर तरी बोलावं लागतं.
मग नेमकं असं काय घडलं की संजय तेली गोपीचंद पडळकर तुम्ही तालुक्यामध्ये जेव्हा फिरत होता तालुक्याच्या समेतीसाठी, मग तालुक्याच्या ज्या वेळेला काही काही अडचण आहेत ते तुम्ही जाणून घेऊन ते मांडण्याचं काम करत होता, मग हे कुठं फिसकटलं आणि काय कारण आहे, म्हणजे ह्या गोष्टीला विरोध का झाला आणि तुमच्या त्याच्यावर काय नेमकं?
मी 6 महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये नारायण राणे साहेबांच्या घरी गोपीचंद पडळकरांना विचारलो, तुम्ही जत विधानसभेला इच्छुक आहे का? त्यावेळी स्वतः गोपीचंद म्हटलं, मी अजिबात इच्छुक नाही, मी 50 मतदारसंघात काम करणार आहे. एकटा मला जतमध्ये निवडणूकला अडकून पडून चालत नाही, मी 50 मतदारसंघात काम करणार आहे असं गोपीचंदने सांगितलं. खोटं बोललं. नंतर मी जनसंवाद यात्रा सुरू केलो, पार्टी वाढवायचं काम केलो, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलो, पक्षासाठी 3-4 कोटी रुपये मी खर्च केलो. माझ्यावर अन्याय झालेला आहे. भारतीय जनता पक्षाने माझा राजकीय करिअर उद्ध्वस्त करायचं इथं काम केलेलं आहे. मी जतची जनतेला अपील करणार आहे, यावेळी जतमध्ये 2024ला जतचे स्वाभिमान जिवंत ठेवायचं असेल तर माझा पर्याय म्हणून मला निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या माध्यमातून मी जतची जनतेला मी अपील करतो.
आता सध्याला असे एक प्रश्न निर्माण होतोय की गोपीचंद पडळकर यांच्या अगोदर तालुक्याचं काही घेणं देणं नाही, कारण ह्याच्या अगोदर आपण भारतीय जनता पार्टीतून आपण उमेदवार निवडून दिला होता. गेले आपले साहेब होते, लासू जगताप साहेब होते आणि त्याच्या अगोदर बी खाडे होते. मग ज्या वेळेला बाहेरच्या तालुक्यातून इथं बीजेपीमधून निवडणूक गेले, आता तीच परिस्थिती होणार का? काय म्हणजे तालुक्याचं नुसता तालुक्याचं कुठंतरी असं म्हणजे जनतेचा दिशाभूल करायचं काम चालू आहे असं वाटतं.
जतमध्ये राजकारण अस्थिर आहे म्हणून 2-3 वेळा बाहेरचे उमेदवार निवडून आलेले आहे. एकदा सुरेश खाडेंना जगताप साहेबांनी निवडून आणले, नंतर प्रकाश शेंडगेंना सनवडीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांना एक पार्टी डिसॉल्व्ह करून निवडून दिलं. दोन्ही वेळी जतचे पनिशमेंट झालेले आहे. दोन्ही वेळी जत तालुक्याचे खूप मोठं नुकसान झालेलं आहे. हे सगळं आपण एकत्र बसून जगताप साहेबांनी आम्ही एकत्र बसून अभ्यास केलो. इथून पुढं पुढच्या पिढीला असल्या शिक्षा पनिशमेंट व्हायला नको म्हणून आपण बाहेरच्या माणसाला विरोध केलेला आहे. जे कुठला नेतृत्व तयार होतं आमच्या जन्मभूमीतला भूमिपुत्रच तयार व्हावा असं आमची अपेक्षा होतं. इथून पुढे हा चालू देणार नाही.
आता जर असे काही प्रश्न आहेत की रस्त्याचे फार महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारण रस्त्याचं रुंदीकरण होणे गरजेचं होतं, आजपर्यंत झालेलं नाही आहे. आता समजा तुम्ही निवडून आला तर जे आपले रस्त्याचे रुंदीकरण होण्याची गरज आहे त्यावर तुम्ही म्हणजे कसं लक्ष दिलं, काय सांगाल?
विक्रम सावंतना 5 वर्ष आमदारकी म्हणून वेळ मिळालेला होता. पहिलं 2.5 वर्ष त्यांचे भाऊ विश्वजित कदम मंत्री होते, त्यावेळी महाविकास आघाडी सरकार होता, त्यावेळी दर्जोन्नती करायला पाहिजे होतं विक्रम सावंत रस्त्याची. अभ्यास नाही, ज्या माणसाला अभ्यास नाही ते जिल्हा परिषद सदस्य होते माझ्याबरोबर, कधीही झेडपी ऍक्ट वाचलेला नाही, कधीही जिल्हा परिषदमध्ये सर्वसमावेशक प्रश्न पण उपस्थित करत नव्हता. तेच तिथं विधानसभेत 5 वर्ष वेळ वाया घालवलेला आहे. 5 वर्ष जत तालुक्याची नुकसान विक्रम सावंतनी केलेलं आहे. रस्तेच नव्हे, जतमध्ये बेरोजगारी आहे, उद्योगधंदे आलेले नाही. त्यांचेच भाऊ मावसभाऊ विश्वजित कदमांनी तिथं शिक्षण संकुल उभा राहिले, मोठमोठे हॉस्पिटल, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणलेले आहेत, कारखानदारी केले. साधा 5 वर्षात विक्रम सावंतने एक पिठाची चक्की सुद्धा आणलं नाही. विक्रम सावंतमुळे आमचा तालुका 10 वर्ष मागे गेलेले आहे.
जत तालुका हा दुष्काळ कधी मिटणार? अजून जनतेला किती दिवस वाट पाहावा लागणार? आणि शेतकऱ्यांचे ते तळमळ आहेत शेतकऱ्यांचे, आम्हाला पाणी मिळालं तर आम्हाला काही सुद्धा नको, फक्त पाणी द्या, असं बरंच शेतकरी डोकं आपटून घेतात. ह्यावर काय म्हणजे काय तुम्ही शेतकऱ्यांना सांगाल?
पहिल्या 2024 मध्ये जतची माईबाप जनतेने मला विधानसभेला सदस्य म्हणून संधी द्यायला पाहिजे. सभागृहात माझ्यासारखा एक आक्रमक आणि जनतेशी नाळ जोडलेले माणूस गेला तर त्यावेळी मी सभागृहात स्वच्छ पाणीसाठी मी आहुती द्यायला सुद्धा तयार आहे.
ज्या एवढं सगळे आमदार होऊन गेले, मागचं प्रश्नाचं उत्तर प्रोसिडिंगला येते, त्याचा सुटकारा होत नाही, त्याचा निपटारा होत नाही. परत त्यांनी पुढचा प्रश्न विचारायचं, त्याचे फोटो काढायची, त्याची जाहिरात करायची, असले उद्योग आमदार करतात. गणपतराव देशमुखांना का साध्य झाला? MB Patil आहेत शेजारी विजापूरमध्ये, 30-30 हजार 50 हजार कोटी रुपये त्यांनी आणलेत. त्यांच्याकडे दम होता म्हणून आणले. आमच्याकडे दम आहे. जनतेने मला एक वेळा संधी द्यावं या विधानसभेमध्ये. जतची पाणी प्रश्न 100% इथनं पुढच्या पिढी दुष्काळ, कोयता, हाहाकार ही कुठल्या गोष्टीला सामोरे जाण्यासारखं मी स्थिती आणत नाही.
हे होते अपेक्षित उमेदवार मान्य तमनगौडा पाटील. आपल्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल त्यांचा मनापासून धन्यवाद.